बुलढाण्यात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या मातोश्री कार्यालयाबाहेर एक पोलीस कर्मचारी गाडीची स्वच्छता करत असल्याचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या facebook अकाउंटवरून व्हायरल केला आणि कुठे नेऊन ठेवलाय maharashtra माझा असा प्रश्नही सपकाळांनी विचारलाय. बुलढाण्यात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या मातोश्री कार्यालयाबाहेर एक पोलीस कर्मचारी गाडीची स्वच्छता करत असल्याचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या facebook अकाउंटवरून व्हायरल केलाय. दरम्यान कुठे नेऊन ठेवलाय maharashtra माझा असा प्रश्नही सपकाळांनी केलाय. पोलीस हा राज्य सरकारचा कर्मचारी असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची तसंच मालमत्तेचे रक्षणाची जबाबदारी त्यांना सोपवली आहे. आवश्यक प्रसंगी बळाचा वापर करण्याचेही त्यांना अधिकार आहेत. पोलीस विभाग आणि राजकारण यांचा वरकरणी एकमेकांशी काहीही संबंध नाही, परंतु त्यांचा एकमेकांशी अतिशय निकटचा संबंधही आहे. राजकारणाचा संबंध सर्वच सरकारी यंत्रणांशी असतो, त्यामुळे तो पोलीस विभागाशीही येतो. या आमदारांची सुरक्षा करण्यासाठी पोलिसांची नियुक्ती केली जाते. असाच आमदार संजय गायकवाड यांच्या सुरक्षेसाठी नियुक्त केलेला एक पोलीस कर्मचारी त्यांची गाडी धुत असल्याचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी व्हायरल करून पोलीस कर्मचारी आमदारांच्या दिमतीला असं सुचवून महाराष्ट्राचं काय होणार असा सवाल उपस्थित केला आहे.
आज चक्क एक पोलीस एका आमदाराची गाडी धुतानाचं जे चित्र बघितलं, हे मन हेलावून टाकणारी ही घटना आहे की शेवटी आपण कुठे चाललोय. सदरक्षणार्थ खलनिग्रहणार्थ जे पोलीस आहे की त्यांच्याकडे मुळात काम काय तर त्यांनी सज्जनांचं रक्षण करावं आणि खलत्व सज्जनांचं रक्षण करत असताना खलत्व नष्ट करावं. मात्र ते आपलं काम सोडून देतात आहे आणि तडीपारीसारखी कारवाई ज्यांच्यावर येऊन ठेपली होती, भारतीय दंड संहितेचे अनेक गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहेत, त्यांची खाजगी गाडी धुतात आहे. हा जो पोलिसांच्या खाकी वर्दीला लागलेला हा काळा डाग आहे आणि हे आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे. त्यामुळे याच्यावर एक मोठं जनआंदोलन कुठेतरी उभं राहिलं पाहिजे आणि सामान्य वाटला सामान्य माणसांनी देखील याबाबत एक आपला निषेध नोंदवलेला आहे.